हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीबाबत पुढील सूचनाबाबत एक महत्त्वाचं परिपत्रक शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याद्वारे आज अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी निर्गमित झालेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया. प्रति अध्यक्ष सचिव सर्व शैक्षणिक संस्था नाशिक द्वारा संबंधित मुख्याध्यापक माध्यमिक शाळा जिल्हा नाशिक दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणवीस म्हणजेच आजचं हे परिपत्रक आहे. विषय पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक भरतीबाबत. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की आपले शिक्षण संस्थेच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षक पदांची मागणी नोंदवलेली आहे. तसेच वर्तमानपत्रात आपण जाहिरातसुद्धा दिलेली आहे. पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक भरती संबंधात नव्याने काही सूचना प्राप्त झालेल्या आहे. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिक्षण विभाग माध्यमिक येथे कार्यशाळा आयोजित केलेली आहे. सदर कार्यशाळेकरिता अध्यक्ष सचिव यांनी वर्तमानपत्रात जाहिरात दिलेली आहे. त्या संबंधात सर्व कागदपत्रासह उपस्थित राहावे अशी माहिती या ठिकाणी या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नाशिक शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याद्वारे हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की पवित्र पोर्टलमधील नव्याने काही सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि ह्या नेमक्या कोणत्या सूचना आहेत हे उद्याच्या कार्यशाळेमध्ये आपणाला समजणार आहे. तेव्हा या कार्यशाळेमध्ये पुढील पसंतीक्रम किंवा इतर प्रमुख बाबीबाबत मार्गदर्शन असणार असल्याची ही माहिती समोर येत आहे. त्याच पद्धतीनं विषयनिहाय आणि इतर कॅटेगरीनिहाय रिक्त पदांची माहितीसुद्धा असू शकते असा सुद्धा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर इतरसुद्धा महत्त्वपूर्ण बाबी पुढील टप्प्याविषयी असणारा आढावा बैठक किंवा ही कार्यशाळा त्याविषयी होऊ शकते असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पण खरी नक्की माहिती काय आहे ते उद्या एकोणतीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी आपणाला लवकरच कळणार आहे. त्यामुळे आता या कार्यशाळेवरती सर्व D T Ed B Ed बांधव असतील किंवा पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांचं लक्ष लागून राहिलेलं असणार आहे. या कार्यशाळेचं संपूर्ण अपडेट्स उद्या आपल्या चॅनलवरती मिळेल. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, ह्या व्हिडिओला मात्र लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.